सुस्वागतम. वर्ग सहावा, विषय मराठी, पाठ दुसरा, कथा गंगेच्या उगमाची, स्वाध्याय. शब्दार्थ: मुभा मोकळीक, घोर भयंकर, त्वरित ताबडतोब, इंद्रप्रस्थ राजपद, खाक राख. वाक्यप्रचार व त्याचे अर्थ. धाक पडणे, भीती वाटणे. मोडता घालणे, अडथळा निर्माण करणे. करुणा बकणे, दया याचना करणे. एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, प्रस्तुत पाठात कोणती कथा सांगितली आहे? उत्तर, प्रस्तुत पाठात गंगेच्या उगमाची कथा सांगितली आहे. प्रश्न दुसरा, सगर राजाने कोणता यज्ञ केला? उत्तर, सगर राजाने अश्वमेध यज्ञ केला. प्रश्न तिसरा, इंद्राने घोड्याला कुठे बांधून ठेवले? उत्तर, इंद्राने घोड्याला कपिल ऋषींच्या आश्रमामागे बांधून ठेवले. प्रश्न चौथा, सगराचे पुत्र कशामुळे जळून खाक झाले? उत्तर, कपिल ऋषींच्या नजरेतील प्रखरतेमुळे सगराचे पुत्र जळून खाक झाले. प्रश्न पाचवा, ब्रह्मदेवाने गंगेला कोठे बंदिस्त करून ठेवले? उत्तर, ब्रह्मदेवाने गंगेला आपल्या कमंडलूत बंदिस्त करून ठेवले. प्रश्न सहावा, गंगेला पृथ्वीवर कोणी आणले? उत्तर, गंगेला भगीरथाने पृथ्वीवर आणले. प्रश्न सातवा, गंगेचे उगमस्थान कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? उत्तर, गंगेचे उगमस्थान गोमुख या नावाने प्रसिद्ध आहे. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. सगर राजाने अश्वमेध नावाचा यज्ञ केला. गंगासागर येथे गंगा सागरास मिळते. प्रचंड वेगवान गंगा प्रवाह शंकरांनी जटेत बांधून टाकला.
गोमुख म्हणजे गायींचे मुख किंवा पृथ्वीचे मुख. भाषिक कार्य. पुढील शब्दांचे लिंग बदलून लिहा. राजा राणी, घोडा घोडी, राजपुत्र राजकन्या, नातू नात, मुलगा मुलगी. जोड शब्द लिहा. आरडाओरड, ध्यानधारणा, दया याचना, जवळपास, यज्ञकुंड. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.